देवघराचे 70 नियम. 1. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात, उत्तरेक पूर्वेला असावे. 2. शक्यतो देवघर जमिनीच्या पहिल्या मजल्यावर असावे. 3. शयनकक्षात बेडरूम देवघर ठेवू नये. 4. बाथरूम, शौचालय, किचनच्या शेजारी देवघर नसावे. 5. देवघराचे तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. 6. देवघर कधीच दक्षिणेला किंवा पश्चिमेला नसावे. 7. देवघरात प्रकाश आणि हवा भरपूर यावी. 8. देवघराच्या मागे भिंत फाटलेली किंवा ओलसर नसावी. 9. देवघर नेहमी स्वच्छ व शांत ठिकाणी ठेवावे. 10. देवघराचे दार बंद होणारे असावे, पण पूर्णपणे अंधार नको. 11. मूर्ती नेहमी मुखपूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असाव्या. 12. देवाच्या मूर्ती 1 ते 2 फुटांपेक्षा मोठ्या नसाव्या. 13. तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती ठेवू नयेत. 14. एकाच देवतेची अनेक मूर्ती ठेवू नयेत. 15. देवघरात अस्सल आणि शांत भाव दाखवणारे फोटो असावेत. 16. युद्धाचे दृश्य असलेले फोटो ठेवू नयेत. 17. देवतेच्या फोटोवर धूळ बसू देऊ नये. 18. मूर्तींच्या डोळ्यांवर वस्तू ठेवू नयेत. 19. देवतेच्या समोर आरसा ठेवू नये. 20. मूर्ती नेहमी चांदी, पितळ किंवा संगमरवरातल्या असाव्यात. 21. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दीप लावावा. 22. देवघरात अत्तर किंवा अगरबत्ती लावावी. 23. दररोज फुलं आणि नैवेद्य अर्पण करावे. 24. जुन्या फुलांना दुसऱ्या दिवशी टाकून द्यावे. 25. देवघरात धूप, दीप, मंत्र आणि घंटा वाजवावी. 26. पूजेच्या वेळी मन शांत आणि शुद्ध ठेवावे. 27. देवघरात कधीही जोडे चप्पल घालून जाऊ नयेत. 28. देवघरात खाणे किंवा गप्पा मारू नयेत. 29. देवघरात मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवू नयेत. 30. पूजेच्या वेळी कपडे स्वच्छ असावेत. 31. देवघर दररोज झाडून पुसून स्वच्छ ठेवावे. 32. प्रत्येक सोमवार गुरुवार मोठी स्वच्छता करावी. 33. देवघरात कोळी जाळं, धूळ, तेलकटपणा ठेवू नये. 34. दीपाचा थोटा कधीच जमिनीवर ठेवू नये. 35. देवघरातील कपाळा नेहमी स्वच्छ असावा. 36. पाण्याचा तांब्या रोज बदलावा. 37. नैवेद्याचे भांडे नेहमी धुवावे. 38. देवघरात कापड वाळवू नयेत. 39. देवघराच्या आसपास कचरा किंवा जुनी वस्तू ठेवू नयेत. 40. आठवड्यातून एक दिवस दीप शुद्धीकरण करावे. 41. देवघरात तुळशीचे झाड जवळ ठेवावे. 42. गायत्री मंत्र किंवा ओमकाराचा जप करावा. 43. घंटेचा आवाज नादात्मक आणि शांत असावा. 44. काळ्या रंगाचा वापर टाळावा. 45. देवघरातील भिंती पांढऱ्या, हलक्या पिवळ्या किंवा गुलाबी असाव्यात. 46. देवघराखाली काहीही ठेवू नये. 47. पाणी, धूप आणि प्रकाश यांचे संतुलन राखावे. 48. देवघर बंदिस्त नको, थोडं खुलं असावं. 49. नकारात्मक विचार घेऊन देवघरात प्रवेश करू नये. 50. देवघरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पसरली पाहिजे. 51. ताजे फुलं, ताजी फळं अर्पण करावीत. 52. मुरलेली फुलं किंवा सडलेली फळं ठेवू नयेत.
53. नैवेद्य ताजाच असावा. 54. दीप नेहमी शुद्ध तुपात किंवा तेलात लावावा. 55. पितळेचा दीप सर्वोत्तम असतो. 56. नारळ, बेलपत्र, तुळस यांचा वापर शुभ मानला जातो. 57. अतिरिक्त वस्तू देवघरात साठवू नयेत. 58. अखंड दीप असेल तर योग्य प्रकारे लक्ष ठेवावे. 59. प्रसाद नेहमी डाव्या हाताने न देता उजव्या हाताने द्यावा. 60. देवघरात नाणे, पैसे ठेवायचे असतील तर स्वच्छ डबीत ठेवावे. 61. देवघर म्हणजे श्रद्धा आणि भक्तीचे केंद्र असावे. 62. देवघरात वादविवाद, राग, तक्रारी नकोत. 63. देवघरात प्रार्थना मनापासून करावी. 64. कधीही रिकाम्या हाताने देवघरात जाऊ नये. 65. अतिथी येतात तेव्हा देवाचे दर्शन घ्यायला सांगावे. 66. देवघर मुलांना श्रद्धा शिकवण्यासाठी वापरावे. 67. महत्त्वाच्या कामापूर्वी देवदर्शन घेणे शुभ. 68. चंद्रग्रहणात दीप विझवावा आणि नंतर स्नान करून लावावा. 69. देवघरात नेहमी शांतता आणि समाधानाचा अनुभव यायला हवा. 70. देवघर म्हणजे फक्त जागा नाही, तर मनाचं मंदिर आहे.